इचलकरंजी शहरातील सांडपाणी वाहून नेणाऱ्या काळ्या ओढ्यात प्रचंड कचरा आणि गाळ साचल्यानं दिवसेंदिवस ओढ्याची रुंदी कमी झाली आहे. त्यामुळे पावसाळ्यात अमराई रस्त्यावरील माऊली मंदिर परिसरात ओढ्याचं पाणी तुंबतं. इचलकरंजी महापालिकेनं या ओढ्याचं रुंदीकरण करून वीस ट्रक गाळ आणि प्लास्टिक कचरा काढला. त्यामुळे आता पावसाळ्यात ओढ्यात पाणी तुंबून राहण्याचं प्रमाण कमी होईल अशी अपेक्षा आहे.
इचलकरंजी शहरातील सांडपाणी वाहून नेणारा काळा ओढा पूर्वी खोलगट आणि रुंद होता, पण प्लास्टिक कचऱ्यासह गाळ साचत गेल्यानं ओढ्याची रुंदी पाच ते दहा फूट झाली. परिणामी दरवर्षी पावसाळ्यात आमराई मार्गावरील माऊली मंदिर परिसरात ओढ्याचं पाणी तुंबून राहतं. त्यातून पीबा पाटील मळा रस्ता बंद होतो. शिवाय पाणी ओसरल्यावर प्रचंड दुर्गंधी सुटते. त्यामुळे यावर्षी महापालिकेनं पावसाळ्यापूर्वी ओढ्याच्या रुंदीकरणाचा निर्णय घेतला. त्यानुसार सुमारे चारशे मीटर ओढ्याचं खोलीकरण आणि वीस फुटापर्यंत रुंदीकरण करण्यात आलंय. काळ्या ओढ्यातून वीस ट्रक प्लास्टिकचा कचरा आणि गाळ काढण्यात आला. तसंच रुंदीकरण करताना काढलेली माती ओढ्याच्या दोन्ही बाजूला बंधाऱ्याप्रमाणे लावली आहे. त्यामुळे यंदाच्या पावसाळ्यात काळ्या ओढ्यात पाणी तुंबून राहण्याचं प्रमाण कमी होईल अशी अपेक्षा आहे.